नमस्कार, मी राजकुमार स्वामी, मंगळवेढा तालुक्यातील बोराळगावचा या ठिकाणी स- शेतकरी आहे आणि सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये या ठिकाणी आम्ही पिकवलेला जो काही उडीद पीक आहे ते उडीद पीक घालण्यासाठी या ठिकाणी आलेलो होतो. आज ज्या वेळेला आम्ही या एक महिन्यापूर्वी उडीदाचा रेट जवळजवळ साडेआठ नऊ हजार रुपये क्विंटल होता, परंतु शेतातली पिकं मार्केटमध्ये आल्याबरोबर या ठिकाणी व्यापाऱ्यांनी त्यांनी जी लावलेली पिळवणूक आहे ती पिळवणूक आता आपल्या समोर येते. जवळजवळ साडेचार हजार, पाच हजार, साडेपाच हजार रुपये दराने या ठिकाणी उडीद खरेदी या ठिकाणी केली जाते आणि एकीकडे निसर्ग कोपलाय, दुसरीकडे कामगारांनी आमची चेष्टा लावली आहे आणि पुन्हा या ठिकाणी आडत व्यापारी या ठिकाणी शेतकऱ्यांची कुचंबना करण्याचं काम या ठिकाणी आडत व्यापाऱ्यांनी केलेलं आहे. आज केंद्र सरकार असेल, राज्य सरकार असेल, यांनी जो हमीभाव दिलेला आहे जवळजवळ सात हजार आठशे रुपयांचा हमीभाव या ठिकाणी उडीदासाठी दिलेला आहे, परंतु हमीभाव सोडून या ठिकाणी साडेचार हजार, पाच हजार, साडेपाच हजार ते सहा हजार क्विंटल या ठिकाणी उड उडीद खरेदी केलं जातं. आम्ही मान्य करतो की आमचा काही शेतकरी बांधवांचा माल या ठिकाणी डॅमेज असू शकतो, त्यांचा माल तुम्ही डॅमेज असेल तर जरूर तुम्ही साडेचार हजार, पाच हजार पण घ्यावा, परंतु चांगल्या मालाला चांगल्या प्रकारचा दर या ठिकाणी व्यापाऱ्यांनी दिला पाहिजे अशी या ठिकाणी आमची विनवणी आम्ही आपल्या माध्यमातून या ठिकाणी करतोय. आज जवळजवळ उडदाला एकरी पंधरा ते वीस हजार रुपये खर्च येतोय. आज आम्ही चार चार फवारणी या ठिकाणी उडदावरती केलेले आहेत. आज चार चार फवारणी करून कोळपणी डुबी डुब डुबी करून त्याचबरोबर आज व्यापार व कर्मचाऱ्यांनी सुद्धा जे कामगार आहेत त्या कामगारांनी एकरी पाच हजार ते साडेपाच हजार रुपये काढण्यासाठी खर्च घेतलेला आमच्याकडून. मग एवढा खर्च करून जर आम्ही मार्केटमध्ये आलो तर व्यापाऱ्यांनी आमची पुन्हा कंबरडं मोडण्याचं काम या ठिकाणी व्यापाऱ्यांनी केलेलं आहे. आपल्या माध्यमातून आमची एवढीच विनंती आहे की जो काय सरकारने हमीभाव दिलेला आहे त्या हमीभावाच्या दरामध्ये आपण उडीद खरेदी करावं आणि शेतकऱ्यांना त्यांच्या अडचणीतून मुक्त करण्याचं काम या ठिकाणी व्यापाऱ्यांनी केलं पाहिजे. आणि कृषी उत्पन्न बाजार समितीच्या जे काय अध्यक्ष आहेत त्यांनाही माझी विनंती आहे आणि जिल्ह्याचे कलेक्टर ज्यांचा आशीर्वाद सोलापूर जिल्ह्याला लाभलेला आहे त्या आशीर्वाद साहेबांकडे आमची एवढीच विनंती आहे की हमी भावाने या ठिकाणी व्यापाऱ्यांनी आमची उडीद उडीद या ठिकाणी खरेदी करावं आणि आमचा जो काय आमचा प्रश्न आहे तो प्रश्न या ठिकाणी मोकळा करण्याचं काम आशीर्वाद साहेबांनी करावं अशी या ठिकाणी विनंती करतो.